नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. शिवसेना शिंदे गटाचे युवासेना सचिव दिपेश म्हात्रे हे आज शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत रविवारी मातोश्रीवर त्यांनी 7 माजी नगरसेवकांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. म्हात्रे यांच्या ठाकरे गटातील प्रवेशाने शिंदे गटाला जोरदार धक्का बसला असून आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपपुढे कडवे आव्हान म्हात्रे यांच्यामुळे उभे राहणार असल्याची जोरदार चर्चा शहरात सुरू आहे. यावेळी युवासेना प्रमुख शिवसेना नेते तथा आमदार आदित्य ठाकरे, शिवसेना नेते विनायक राऊत, सचिव वरुण सरदेसाई, उपनेते कल्याण संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत, माजी आमदार सुभाष भोईर, दिवा शहर पदाधिकारी रोहिदास मुंडे व शिवसैनिक उपस्थित होते.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बाळासाहेब ठाकरे यांचा, आनंद दिघे साहेबांचा। साहेब, मी आपल्या आज्ञेनुसार थोडेसे माझे दोन शब्द बोलतो. आज ठाणे जिल्ह्यातून मला वाटतं हा पहिलाच प्रवेश आज आपल्या मातोश्रीच्या या पायरीवर होतोय. साहेब, मी आपल्याला वचन देतो की पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काही करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही आपली पक्ष संघटना वाढवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये साम दाम दंड भेद सगळं करून आम्ही आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करू. साहेब, मी आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हलणार नाही आणि याचं वचन मी आज आपल्याला देतोय. साहेब, ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्या बरोबर होती, आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले, आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले. हे सगळं अन्यायकारक आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे. याच्या पुढे त्या कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवक आहेत यांची इच्छा आहे की आपल्याकडे यावं. माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे, जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू. आपले साहेब खूप खूप आभार मानतो. आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अनेक जण एक गोष्ट मी म्हणेन चांगली झाली की तुम्हाला एक तुमच्या डोळ्यावरती कापड बांधलं गेलं होतं की इथे काय चाललंय आणि आपल्याला कुठे जायचंय. मी बाळासाहेबांचे विचार सोडले, मी शिवसेना हिंदुत्वापासून दूर नेली, या सगळ्या एका भ्रमाला अनेक जण भुलले आणि त्यांनी त्यांच्या पालख्या वाहिल्या. पण आता तुमच्या सगळ्यांचे डोळे उघडले, तुमच्या लक्षात आले की ही जे काय मध्ये चाललेलं होतं, ज्याच्या आहारी तुम्ही गेला होतात, हे हिंदुत्व, ही शिवसेना आपली नाही, हे बाळासाहेबांचे विचार नाही. महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार कदापि नव्हता आणि कधीच असू शकत नाही. आणि तोच विचार घेऊन मी शिवसेना पुढे नेतोय. आपण जगू ते स्वाभिमानाने जगू, लाचारीपासून जगणार नाही. जे हिंदू हृदय सम्राट आपल्याला सांगत आले की अरे एकच दिवस जगायचं असेल तर ते वाघायचं जगा, शेळीचं जगू नका. अशा अनेक शेळ्या तिकडे शेपट्या हलवत भाजपची गुलामगिरी करतायत. मला आनंद आहे की तुम्हाला तो अनुभव आल्यानंतर तुम्ही परत आलेला आहात. थोडा आधी निर्णय घेतला असता तर ही गुंडगिरी, ही सगळी जुलूमशाही आपण लोकसभेतच गाडून टाकली असती. मला कल्याणमधल्या सगळ्या माझ्या शिवसेना धार्जिणी आणि शिवसेना प्रेमी कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा अभिमान आहे की एका बाजूला प्रचंड ताकद, सत्ता, पैसा, गुंडशाही सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्या एका साध्या कार्यकर्तीला जवळपास 4 लाख मतं आपल्याला त्यांनी दिली. समोरून मुख्यमंत्र्यांचं काय त्याला म्हणायचं कार्ट उभं होतं. पण एक लक्षात आणखीन घ्यायला पाहिजे की प्रचंड पैसा होता, सगळी यंत्रणा वापरली, साध्या एका शिवसेना कार्यकर्तीला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिकडे यावं लागलं. तरी देखील कल्याणकरांनी, म्हणजे हा कल्याणचा मतदारसंघ आहे, कल्याण डोंबिवलीकरांनी जवळपास 4 लाख मतं ही आपल्या भगव्याला दिलेली आहेत. आज तुम्ही परत आलेला आहात. मी जे गद्दार ज्यांना म्हणतोय, त्यांनी सत्तेच्या लोभापायी आपलं चांगलं चाललेलं सरकार पाडलंच नाही, तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी कदापि परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर जे आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही. तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडंसं एक धाक झपटचे असेल किंवा दिशाभूल झाली म्हणून तिकडे गेले असतील, त्यांना मात्र मी परत घेतोय, कारण ही मूळ शिवसेनेची ताकद.
उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अनेक माझे साधे साधे कार्यकर्ते, माझे म्हणजे बाळासाहेबांचे कार्यकर्ते, तर जे आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही. तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडंसं एक धाक झपटचे असेल किंवा दिशाभूल झाली म्हणून तिकडे गेले असतील, त्यांना मात्र मी परत घेतोय, कारण ही मूळ शिवसेनेची ताकद.
उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे उद्धव साहब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
अनेक माझे साधे साधे कार्यकर्ते, माझे म्हणजे बाळासाहेबांचे कार्यकर्ते, त्यांना असं काहीतरी एक मोहजाल टाकलं गेलं आणि तिकडे खेचलं गेलं. त्याचे डोळे उघडल्यानंतर ते आता परत येतात. त्या सगळ्यांचं मी शिवसेनेत परत स्वागत करणार आहे, नक्की करणार आहे. पण जे पलीकडे सत्तेच्या लोभासाठी गेले, सत्तेची पदं भोगतायत, आज सुद्धा महामंडळ वगैरेच्या खिरापती वाटप सुरू आहे, अशा गद्दार आणि अशा नालायकांना मी परत घेणार नाही. असो, आज तुम्ही सगळे परत आलेला आहात. कल्याण डोंबिवली हा आपला शिवसेनेचा, हिंदुत्वाचा आणि शिवरायांच्या भगव्याचा बालेकिल्ला आहे. तिथला भगवा यांनी त्याला गद्दारीचा डाग लावला, तो डाग पुन्हा धुवून टाका आणि भगव्याचा तेज परत एकदा प्रज्वलित करा मशालीच्या रूपाने. अशी एक तुम्हाला मी आता विनंती नाही दीपेश, आता ही तुम्हाला शिक्षा आहे, बरोबर नाही? शिक्षा द्यायला पाहिजे ना? बाकीच्यांना मी विनंती करतो, पण दीपेश आणि बाकीच्यांना मी विनंती नाही करणार, मी शिक्षा करणार. जेवढं काम तुम्ही पहिलं करत होता त्याच्या शतपटीने जास्त काम करून पूर्ण कल्याण डोंबिवली हा शिवसेनामय करा. ही एक शिक्षा म्हणा किंवा आपलं कर्तव्य समजा, पण ते येत्या निवडणुकीत करून दाखवा आणि तुम्ही ते दाखवाल हा विश्वास बाळगतो. सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.